सईने हकललं Anjaliला घराबाहेर. Anjali होणार आई, Sai समोर नवं मोठं आव्हान. Tujhi Majhi Jamli Jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले, पण आता मालिकेत येणार आहे मोठा ट्विस्ट, ज्याने Sai समोर पुन्हा एकदा एक नवीन आणि मोठं आव्हान उभं राहणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की Sai घरातल्या सगळ्यांसमोर Anjaliला म्हणते की यावेळी मी तुला सांभाळून घेणार नाही Anjali, तुला आता या घरातून बाहेर जावंच लागेल. आणि Sai तिचा हात पकडून तिला धक्के मारून घराच्या बाहेर काढते. Anjali तिला समजावण्याचा प्रयत्न करते, पण Sai तिला धक्के मारून घराबाहेर काढते तर दरवाजा बंद करून घेते. तेव्हा Anjali रागाच्या भरात स्वतःलाच एक प्रॉमिस करते आणि म्हणते की Sai, मी तुला प्रॉमिस करते, तू स्वतः मला या घरात पुन्हा घेऊन येशील. आणि त्यानंतर बघायला मिळतंय Anjali काही महिलांसोबत पोहोचते घरापर्यंत आणि तिथे येऊन नारे द्यायला सुरुवात करतात त्या महिला, तेही ओमकार विरोधात. तेव्हा घरातले सगळे बाहेर येतात आणि Anjali हे सगळं करताना पाहून ओमी तिला विचारतो की हे सगळं काय चाललंय. तेव्हा ती म्हणते की मी हे सगळं आपल्या बाळासाठी करते म्हणून. यावरूनच Anjali प्रेग्नेंट आहे हे सगळ्यांना कळतं आणि हे ऐकून ओमी, देवांश, Sai सगळे हैराण होतात. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की बाळाच्या नावाखाली पुन्हा एकदा Anjali Sai देवांशच्या आयुष्यात एंट्री करणार का आणि Sai तिला पुन्हा एकदा घरात घेणार का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.